घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळ्याचं स्वागत करते. आज मित्रांनो मला फोन आलता, पाडे मला सर्व रोगासाठी एक औषध सांगा की एक औषध बनवल्यावर सर्व रोग मुक्त होवे. ठीक आहे, तर ती पण मी हुडकून काढलं आहे आपल्या पुस्तकात, हिराजी महाराज रोगमुक्त ह्या पुस्तकात, त्या पान नंबर 29, अश्वगंधा झाडाचे पासून रोगमुक्त, सर्व रोगापासून उपाय तुम्हाला एकच औषध. असे तुम्हाला औषधं कोण सांगत नाहीत, पुस्तकाचे नाव असे सांगत नाहीत, पुस्तकं दाखवित नाहीत आणि कोणी कोणाला सांगत नाहीत. तर काय करायचे तुम्हाला सर्व रोगमुक्तीसाठी अश्वगंधा चूर्ण 5 ग्राम, याची मात्रा ध्यानात ठेवा. अश्वगंधाची चूर्ण 5 ग्राम आणि गुळवेल सत्व घ्यायचं आहे. गुळवेल चूर्ण नाही, गुळवेल सत्व भेटतं पांढऱ्या कलरचं. गुळवेल सत्व घ्यायचे तुम्हाला 2 ग्राम, अश्वगंधा पावडर चूर्ण 5 ग्राम आणि गुळवेल सत्व 2 ग्राम. ह्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, तुम्हाला मध टाकायचा आहे 4 चमचे, मात्रा ध्यानात ठेवा, मध टाकायचा आहे 4 चमचे आणि हे सगळं एकत्र करायचं. एकत्र करून चांगलं चमच्यानं हलवून घ्यायचं. ही एका टायमाला तुमचं औषध झालं, सकाळच्या अगर संध्याकाळी. असं तुम्हाला एकत्र घोटून घोटून चांगलं तुम्हाला त्याचं चाटण करायचं. चाटण केलं तुमचे सर्व शरीरातले आजार हे एकच औषध रामबाण काम करते. मी पण ही औषधं काही देऊन दिले, काही लोकांनी सांगितलेले दिलेले, त्यांचा रिझल्ट मी सांगतोय. तर ही होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि आपला एक दुसऱ्या एक चॅनलवर बेंडकाचा व्हिडिओ आहे, त्याच्यावर भरपूर चर्चा झाली, भरपूर रामायण इतिहास घडलेला त्या बेंडकाच्या व्हिडिओवर. राम राम.